Dream Maharashtra Police चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 24 मे 2024 चालू घडामोडी. दरवर्षी राष्ट्रकुल दिन 24 मे रोजी साजरा करण्यात येतो. जागतिक स्किझोफ्रेनिया जागरूकता दिवस दरवर्षी 24 मे रोजी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी let's move India उपक्रम सुरू करण्याची घोषणा केली आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ISAमध्ये सामील होणारा स्पेन हा 99वा सदस्य देश ठरला आहे. भारताच्या सचिन सर्जेरावने जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या शॉटपुटमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. नवी दिल्ली येथे सायबर सुरक्षा व्यायाम 2024चे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय वंशाचे खगोलशास्त्रज्ञ प्रा. श्रीनिवास आर. कुलकर्णी यांना अमेरिकेतर्फे प्रतिष्ठेच्या the Shaw प्राईजने गौरवण्यात येणार आहे. सिक्कीममध्ये बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने सागा दावा उत्सव साजरा केला जातो. रमेशबाबू व्ही. हे केंद्रीय विद्युत नियामक आयोगाचे CERC नवीन सदस्य झाले आहेत. जपानमधील टोकियो विद्यापीठाने जगातील सर्वात उंच ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्झर्वेटरीचे उद्घाटन केले आहे. कलकत्ता उच्च न्यायालयाने 2010 नंतर दिलेली सर्व OBC प्रमाणपत्र रद्द केली आहेत. हवाई दलाच्या प्रमुखांनी भारतीय हवाई दलाच्या पहिल्या आपत्कालीन वैद्यकीय प्रतिसाद प्रणालीचे कमांड हॉस्पिटल एअर फोर्स बेंगळुरू येथे उद्घाटन केले. IWF विश्व युवा भारोत्तोलन चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या प्रतिस्मिता भोईने 40 किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकले आहे. IWF विश्व युवा भारोत्तोलन चॅम्पियनशिप स्पर्धा पेरू या देशात सुरू आहे. IWF विश्व युवा भारोत्तोलन चॅम्पियनशिप स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी प्रतिस्मिता भोई ओडिशा या राज्याची खेळाडू आहे. दक्षिण कोरिया, चीन आणि जपान देशाची त्रिपक्षीय शिखर परिषद सेऊल येथे होणार आहे. माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पवर पोहोचणारा जगातील पहिला दिव्यांग व्यक्ती हिकेश कौशिक हा गोवा राज्यातील रहिवासी आहे. काम्या कार्तिकेयन माउंट एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवणारी भारताची सर्वात तरुण गिर्यारोहक ठरली आहे. काम्या कार्तिकेयन ही माउंट एव्हरेस्टवर शिखर सर करणारी जगातील दुसरी सर्वात तरुण गिर्यारोहक ठरली आहे. मुंबईची रहिवासी काम्या कार्तिकेयनने 16व्या वर्षी माउंट एव्हरेस्ट शिखर सर करून भारताच्या सर्वात तरुण गिर्यारोहक ठरली आहे. महाराष्ट्राची बुद्धिबळपटू दिव्या देशमुख हिने शारजा चॅलेंजर्स बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपद पटकावले आहे. युएफा युरोपा लीग फुटबॉलचे जेतेपद जिंकणारा अटलांटा पहिला इटालियन संघ ठरला आहे. सायबर सुरक्षा 2024 सरावाचे आयोजन 20 ते 24 मे दरम्यान नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे. DRIMS हे डिजिटल प्लॅटफॉर्म आसाम राज्यात लाँच करण्यात आले आहे. नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन NTPC ने ATD best award 2024मध्ये जगात तिसरा क्रमांक पटकावला आहे. NTPC ही ATD best अवॉर्डमध्ये सातव्यांदा पुरस्कार मिळवणारी सार्वजनिक क्षेत्रातील एकमेव कंपनी आहे. जगातील सर्वाधिक लोकप्रिय यूट्यूब चॅनल टी सिरीज आहे. जर्मन लेखिका जेनी एरपेनबेक, जर्मनी यांनी लिहिलेल्या व मायकल हॉफमॅन यांनी अनुवाद केलेल्या कैरोस या पुस्तकाला 2024चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार देण्याची सुरुवात 2005 पासून सुरू झाली आहे. जेनी एरपेनबेकच्या केरोसने आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जिंकले आहे. जेनी एरपेनबेक आणि मायकेल हॉफमॅन यांनी संयुक्तपणे एरपेनबेक यांच्या कादंबरीसाठी 2024चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जिंकला आहे. हॉफमन यांनी जर्मनमधून अनुवादित केला आहे. एरपेनबेक हा पुरस्कार प्राप्त करणारा पहिला जर्मन लेखक, तर हॉफमॅन हा सन्मान मिळवणारा पहिला पुरुष अनुवादक आहे. $50,000 बक्षीस त्यांच्यामध्ये समान रीतीने विभागले जाईल. जेनी एरपेनबेकद्वारे आणि मायकेल हॉफमॅन यांनी अनुवादित केलेले केरोस पूर्व जर्मनीच्या पतनाच्या पार्श्वभूमीवर आधारित आहे. एलेनॉर वॅचटेल यांनी पीडित करणारी समृद्ध रचना म्हणून वर्णन केलेली कादंबरी वैयक्तिक आणि राष्ट्रीय उलथापालथ एकमेकांशी जोडते. वॅचटेलने एरपेनबेकच्या लिखाणातील अद्वितीय वक्तृत्व आणि वैचित्र्यपूर्णता कॅप्चर केल्याबद्दल हॉफमॅनच्या अनुवादाची प्रशंसा केली, विशेषतः रन-ऑफ वाक्यांचा प्रभावी वापर आणि विस्तृत भावनिक शब्दसंग्रह लक्षात घेऊन. जगात सर्वात लोकप्रिय यूट्यूब टी-सीरीज 2005 साली यूट्यूब व्यासपीठ सुरू झाले असून भारतातील हिंदी भाषेत चालणारे टी-सीरीजचे 26.6 करोड चॅनल दर्शकांच्या बाबतीत जगात सर्वोच्च स्थानी आहे. Top 5 channels: T Series Hindi Bharat, Me Mist इंग्रजी अमेरिका, कोकोमेलन इंग्रजी अमेरिका, Sony 8 TV Hindi Bharat, Kids Dyna Show इंग्रजी युक्रेन अमेरिका. मुंबईची काम्या ठरली देशातील सर्वात तरुण एव्हरेस्टवीर. जगात सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट सर करणारी विक्रमी कामगिरी मुंबईतील 16 वर्षीय काम्या कार्तिकेयनने केली आहे. नेपाळच्या बाजूने एव्हरेस्टवर यशस्वी चढाई करणारी ही सर्वात कमी वयाची पहिली भारतीय व्यक्ती बनली आहे. सर्वात कमी वयात अशी विक्रमी कामगिरी करणारी काम्या ही जगातील दुसरी मुलगीही ठरली आहे. राष्ट्रकुल दिन 24 मे. दरवर्षी राष्ट्रकुल दिन 24 मे रोजी साजरा करण्यात येतो. 2024ची थीम सामाजिक भविष्य, आमच्या सामान्य संपत्तीचे रूपांतर. कॉमनवेल्थ डे पूर्वी एम्पायर डे म्हणून ओळखला जात असे. 1904 मध्ये रेजिनाल्ड ब्रॅबॉर्न यांनी प्रथम यूकेमध्ये एम्पायर डे साजरा केला. साक्षी एलिझाबेथ राणी एलिझाबेथच्या जयंतीनिमित्त हा दिवस पाळला जातो. 1977च्या काळात मार्च महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी राष्ट्रकुल दिन साजरा केला जात होता. हा दिवस कॉमनवेल्थ ऑफ नेशनने साजरा केला. साधारणपणे संपूर्ण जगात दरवर्षी मार्च महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी राष्ट्रकुल दिन साजरा केला जातो. साधारणपणे संपूर्ण जगात दरवर्षी महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी.